मिनिट व्लॉगला संपूया. हा संपूया. बर, तू संपवणार नाही ब्लॉगला? नाही, बर मी संपवू. बर बर बर. जर काय तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल. Hello guys, good morning, welcome to my new blog. तर सोंड्याला मोकळं तर सोडलेला आहे. चला 6:30 वाजून गेलेलो आहेत, 7 वाजत आलेले आहेत. आज जरा लवकर आलो आहे बिना आंघोळीचा, त्यामुळं या वासच घेत नुसतं वास काळा. अजून सूर्य यायचा आहे वर. चला पटकन जाऊ आवरून, लवकरात लवकर जाऊ. दुकानात जरा उशीर होतोय. आता थंडी पण नाही एवढी, थंडी गेली गाईज. पावसामुळे जे आबाळ आलतं थंडी घेऊनच गेलं. स्वेटर आता नावाला घातला मी. चल रा, चला ह्याला घेतो, घरी गेल्यावर भेटतो. हे अजून साहेब इथंच आहे, चिमण्या चालल्या. आता सूर्य पण आल्यावर, तरी पण अजून साहेब इथंच आहेत. त्याला मोकळा सोडलं की जरा लेच लेट लावते. बघतोय आणि इकडे कसं बघा टवकारतोय लगेच माकड तोंडी. चले बास की, किती उशीर तिथंच थांबायचं. चला गेल्यावर भेटतो आता.
बाहेर जाण्याची टाकत या चव्हाण आंघोळीच नाही.
या.
डाएट सुरू आहे, मटकी शेंगदाणा डाएट.
मटकी चवळी शेंगदाणा.
बर
काय सांगायचं बाई, काय सांगायचं हा प्रकार बाई, काय सांगायचं हा
बघा ते दूध हळद टाकून उकळी काढून दे.
ओके, चला चहा पिऊया.
बघा हे तिथे किती आतमध्ये बघा हे.
भाजी स्वयंपाक चालू आहे, देवाची पूजा झालेली आहे.
दूध हळद आणि.
चला हेच पोपट आलेले आहेत. पोपट काय करते तिथं बिळापाशी गेली उडून. आवाज वेगळा, मी तरी म्हणलं आवाज कसला वेगळा होते. चला दूध आणलेलं आहे, चला आत. सकाळ सकाळी मोबाईलवर सकाळ सकाळचं काम सुरू. पप्पांचं भारी आहे मोबाईलवर तेव्हा, नाही नाही पप्पाचं भारी आहे म्हणलं सकाळ सकाळचं मोबाईलवर.
सगळ्याच भारी आहे. तुमचं कळत आहे का?
बघा त्या हिशोबाने मम्मीचं पण भारी आहे त्या हिशोबाने.
दूध आणायचं, आंघोळ करायची.
मग असं मम्मीचं वैयक्तिक म्हणणं आहे. चला आवरू आणि जाऊ पटकन. काळू गेला गाडीपाशी उभारलाय, माकड म्हणजे वाज घेतोय.
डबा झालेला आहे.
तुला गिरायक कोण
चला डबा भरू सत्य आहे.
तुपाला गिरायक
साहेब कुठे गेले आमचे? खूप दिवसांनी साहेबांचं आज दर्शन इकडे होणार आहे. पसरिंगा इधर इच आहे की नाही? चला जाऊ, आल्यावर भेटू तुम्हाला. मग बघ येऊ का? जाऊन येतोय जाऊन. बर ठीक आहे.
असं जबरदस्त ना असं.
आज आहे जेवायला मेथी वांग्याचं कालवणच आहे, शेंगदाणे तळलेले आपलं भाजलेले आहेत, चपाती अरे भात.
त्याने भजी भजी म्हणजे केलाच ना, म्हणून भजी भजी म्हणतात ना.
चला
नाही कर म्हणत होती कमली,
हा
चला खाऊया.
कमलीला कर म्हणत होती.
असं आहे.
चला काय ब्लॉगला इथं संपूया. संपूया का ब्लॉगला? मग हो हो घेतो घेतो, एक मिनिट. ब्लॉगला संपूया. हा संपूया. बर तू संपवणार नाही ब्लॉगला? नाही बर मी संपू. बर बर बर. जर काय तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये,
काय संपणार
तोपर्यंत बाय.
पैसे ते आहे.